राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि Priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये मस्त lassi, थंडगार lassi प्यावीशी वाटते. तर हीच lassi जी बाजारात मिळते तशीच सेम lassi आपण घरीच बनवली तर किती मस्त, आणि तीही अजून वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. तर चला तर मग आपण आता आज मी lassi दाखवणार आहे तीही वेगवेगळ्या तीन फ्लेवरमध्ये. जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एका जारमध्ये मस्त घट्टसर अशी दीड चम्मच दही घेतलेली आहे. ही दही आंबट कमी आहे, दही जास्त आंबट घ्यायची नाही, नाहीतर मग lassi आंबट लागते. तर आता दही आंबट नाही आहे जास्त, म्हणून मी यामध्ये अडीच चम्मच साखर टाकून घेतली. तुम्ही पावडर साखर घातली तरी चालेल, म्हणजे पिठी साखर घातली तरी चालेल, लवकर विरघळते. आणि आपल्याला ही दही जी आहे, दही आणि साखर, ती छान हँड ब्लेंडरनेच मिक्स करायची आहे. तुमच्याकडे रही असेल तर त्यानेही मिक्स केली तरी चालेल. मिक्सरला फिरवायची नाही, मिक्सरला फिरवल्यामुळे त्याची थोडी चव बदलते. जे द लस्सीचं टेक्चर असतं ते तसं टेक्चर येत नाही, म्हणून हे मी छान असं फिरवून घेतलं. आणि हो, मी यामध्ये अर्धा ग्लास अर्धा कप मी दूध घातलं होतं थोडंसं, कारण की दही खूप घट्टसर होती म्हणून थोडंसं अर्धा कप मी दूध घातलं होतं. मस्त थंड असं दूध घातलं होतं. मस्त असं आपली lassi तयार आहे, homemade अशी lassi. आता त्यावर मस्त व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेते. तर व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी बघायची असेल तर मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती, व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता दुसऱ्या फ्लेवरची lassi बनवून घेऊया. तर त्यासाठीही मी इथे जारमध्येच दीड चम्मच दही घेतलेली आहे. तुम्ही दही कमी जास्त करू शकतात. आता एक ग्लाससाठी दीड चम्मच भरपूर होते, त्यामध्ये आपण बाकी दूध टाकतो. तर इथे मी दोन चम्मच साखर घातली आहे आणि चार चम्मच रोज सिरप घातला आहे. आपण रोज सिरपची रोज lassi बनवत आहे म्हणून यामध्ये रोज सिरप घातलेला आहे. तर इथे मी दोनच चम्मच साखर घातली, कारण की रोज सिरपमध्ये देखील साखर असते, म्हणून साखर थोडी कमी घालावी लागते रोज lassi बनवताना. तर आता हेही मी छान फिरवून घेते आणि यामध्येही मी अर्धा ग्ला अर्धा कप दूध घातलं होतं. दही घट्टसर असल्यामुळे थोडं दूध घालावं लागतं आणि जर दही थोडी आंबट पण असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा कप दूध घालू शकतात, म्हणजे दह्याचा आंबटपणा कमी होतो. तर आता हे छान मी फिरवून घेतली ही lassi, मस्त अशी एकजीव करून घेतली. रोज सिरप, साखर आणि दही दूध छान असं मिक्स करून फिरवून घेतले आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्त अशी तयार झालेली आहे rose lassi आणि खूपच छान हिचं चव लागते. तर आता हिला मी ग्लासमध्ये काढून घेते.
तर बघू शकता तुम्ही मस्त अशी तयार झाली आहे rose lassi. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, अगदी अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि rose lassi खूपच छान लागते चवीला. तिघं फ्लेवरमध्ये लो रोज लस्सीचा फ्लेवर खूप छान लागतो. तर त्यावर मस्त असा आईस्क्रीम टाकून घेतलं, व्हॅनिला आईस्क्रीम, आणि मस्त तयार झाली अशी rose lassi. तर आपण आता तिसरा प्रकार बघणार आहोत, तिसऱ्या फ्लेवरची lassi बघणार आहोत. त्यामध्ये त्यासाठी आता इथे मी दीड चम्मच दही घेतलेली आहे. आता ही दही थोडीशी नंतर जी होती ती थोडी पातळ झालेली आहे. तर त्यामध्ये आता मी मँगोचा पल्प टाकून घेते. तर इथे मी तीन चम्मच मँगो पल्प घेतलेला आहे. तर आता एकच ग्लास lassi बनवते आहे म्हणून मी इथे तीन चम्मच घातलेला आहे आंब्याचा रस. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आंब्याचा रस वाढवू शकता. त्यानंतर इथे मी फक्त दीड चम्मच साखर घातली आहे, कारण की आंबा हा गोड आहे म्हणून मी फक्त दीड चम्मच साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकतात. आंबा किती गोड आहे, दही किती आंबट आहे यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण बदलू शकता. तर आता सेम आपल्याला ह्या हँडविस्करनेच दही आणि साखर आणि मँगो पल्प फिरवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता मी अर्धा कप दूध घातलेलं आहे. तर तेही छान आता फिरवून घ्यायचं, सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही रहीनेही फिरवून घेऊ शकता. दूध, मँगो पल्प, दही, साखर छान एकजीव करून घ्यायचं. तर मस्त अशी आता तयार झाली आहे mango lassi. मी हिला ग्लासमध्ये टाकून घेते आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशी तयार झाली आहे mango lassi. आहा, खूपच छान कलरही अप्रतिम आलेला आहे. तर त्यावर आता मी मस्त व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेते. आपल्याला मार्केटमध्ये सेम अशीच lassi मिळत असते, मस्त त्यावर आईस्क्रीम टाकून मिळते आणि आपण ती आवडीने खातो. पण तीच lassi जर आपण घरीच बनवली मस्त homemade अशी घरगुती अशी ती lassi मस्त, तीही वेगवेगळ्या तीन फ्लेवरमध्ये, तर किती छान मस्त. याच प्रकारे आता lassi बनवा घरी, मस्त घरगुती सगळ्यांना द्या, homemade असं बनवून द्या आणि मस्त उन्हाळ्याचा आनंद घ्या, मस्त मनाला तृप्ती द्या अशा छान थंडगार lassi पिऊन. चला तर मग माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.